की बाळी हो, आता हे लाडूचं पीठ आहे. आपण हरभऱ्याची डाळ दळून आणली, आता ही चाळून घ्यायची. आणि ही नई 2.5 किलो आणि जुनी आमची आधुली भरे. आता एवढं चाळायचं मळायचं, तुम्हाला लाडू करून बनवून दाखवते. आज लाडू करते, उद्या कानोले करते आणि मग दुसरा स्वयंपाक परत उद्या करीन आणखी राहिल्याला. झटपट एक आदुलीचे लाडू बनवून दाखवते तुम्हाला. लय भारी असे फुसफुस झाले पाहिजेत असे लाडू बनवून दाखवते तुम्हाला. तुम्ही म्हणलं पाहिजे आजी खरंच स्वयंपाक करते बाबा, असे लाडू झाले पाहिजेत. हे बघा असं पीठ मळायचं निबार डक. लाडूचं पीठ म्हणजे पापडाला कसं मळीतो तसं मळायचं, चांगलं निबार मळायचं. पातळ मळीले लाटता नाही यायचं, नाही यायची तरी बिरपाटीच होऊन जाईल. मग निबार निबार मळायचं, मग लाटायचं, तेल तापू घालायचं कढईत, मग त्याचे चाणके करायचे तळून, मग त्याचे निव घालायचे, मग दळायचे, मग ते लाडू खायचे. लेकी बाळू मोठाली साखर आहे, आपण काय बारीक आणली नाही. आता ही पिठी साखरेसारखी बारीक करून घेते मिक्सरमध्ये. आता अर्धा लिटर तेल सोडून घेतलंय कढईत, आता तापायला ठेवते. आता गरम तेल करायला टाकले तवर मी चाणके लाटून घेते हे, आणि मग तेल तापलं का त्याच्यात सोडून तळून घेते. आता हे बघा असे लाटायचे. लई जाडे नाही लाटायचे, लई पातळ नाही लाटायचे, असे मध्यम असे लाटून घ्यायचे. तुम्हाला सांगते मी शिकिते आता. असे चाणके लाटीचा जा, असे ठुजा. तेल तापलं का तळलं का लगेच चुरायला सुरुवात करावं लागते. हात पोळू नाही तर नाही पोळू, हात पोळाले तरी खायचे लाडू गुटू गुटू. मग तेलाला उकळी आली, आता सोडून घेते हे चाणके.
हा बघा लेकी बाळी हो, असे लाल जरद भाजायचे. हा बघा असे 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 टाकायचे परत. एक काढ का एक टाकायचं, एक काढ का एक टाकायचं. असं बारीक तुकडे करावं लागत मिसकरात घालायला का मग ते निवत येत. असे ऊन ऊन घातले मिसकर जळून जाते ते. असं बारीक केलं का मग निवत ते. आता लेकी बाळी हो, उंडा मळून घेतला, चांके लाटून तळून घेतलेत. आता चुरून घेते, लगे मिसकरात काढते. नाही बघा असं चुरायचं, लय हात पोळते पण आता काय करता, चुरावंच लागत. नाही चुरून मग ते गारी झाल्यावर मग चुरत नाही. आणि तुम्ही पण असेच करून खा दिवाळीला. दिवाळी झाल्यावर खा, काही दिवाळीच्या आत करून खा, जशी सवड होईल तशी सवडी बामतीने खा करून. चुरून झाले, आता मिसकराचं काढून घेते म्हणजे बारीक होतं. म्हणून बारीक करून घेतले, आता टाकून घेते. 7-8 काजू, 7-8 बदाम, चिमूट बडीशेप, 7-8 इलायच्या. आता वाटून घेतले, असं वाटण झाले बारीक. आता लाडूच्या भुग्यात टाकायचं, आता काढून घ्यायचं. आता लेकी बाळी हो, हा बा काही काजू बदाम आहे काय असं कालून घेते मी याच्यामध्ये, आणि याच्यातच सोडीत असते असं असं कालून घेते. तर मग चाचणी आली का मग त्याच्यामध्ये हे सोडून द्यायचं, हे आपण दळीलेला भुगा. हा बघ आता आपण लाडू करतो, सगळे गोळे मेळ्याने खा, हसून खेळून राहा आणि चांगले लेकरा बाळाला लाडू करून घाला, कानोले करून घाला, दिवाळी मजेशीर करून खा. इथं जर पाणी जर चुकलं तर पातळ होईल, नाही तर निबर दगडाबणी होईल. आता मी जशी टाकीते तसेच टाका आणि तुम्ही ध्यान धरा. ह्या बघा मी आता कशी टाकीते. हा बघा एक तांबे, आणि एक तांब्या आणि थोडं आदान टाकायचं आदुलीला आणि याला खळा खळा आदान आलं का मग साखर सोडून द्यायची त्याच्यात. मग हलू हलू घ्यायची, गोटू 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 गोटू, आणि पाण्यात टाकून गोळी बनली का मग भुकटा टाकून द्यायचा तो. तर नवं माप 2.5 किलोचं आणि जुनं माप आदुली आदुली दोई असं आहे. साखर आदुलीभर, डाळ आदुलीभर. आता या बघा अशी टाकायची साखर. लेकी बाळी हो, ह्या बघा साखऱ्या कसा इगारलाय, अजिबात त्याच्या असं साखर नाही राहिली, अशी गोळी बनायला लागली. आता चाचणी कशी घ्यायची? हा बघ पाण्यात साखर टाकायची ही अशी, हा बघा अशी पाण्यात टाकायची आणि ह्या बघा ही कशी गोळी बनली. आता याच्यात बघायचं अशी साखर राही का नाही, आणि नाही साखर राहिली का मग टाकून द्यायची ती पिठी. असं करायचं. आता हे आपल्याला टाकून द्यायचंय. असंच करीत जा, मग निवाले निबार लाडू होते. तर आताच बघा कसे झालेत. आता हे नेऊन दिल्याशिवाय बांधायचे नाही बरं का, चांगलं निबार होईल निवाल्यावर तेव्हा बांधायचे. आता उतरून घ्यायचं खाली. लेकी बाळी हो, आता ह्या बघ 1 तास झाले खाली उतरून शीन लाडूचं भगुलं खाली उतरिले. आता हे हाताला चटके बसते, गरम गरम जर बांधलं तर लाल जरच हात होते, तर आग होती हाताची. मग आता निवालं 1 तास झाले निवालेले, आता बांधून घ्यायचे. असे थोडे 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 धरून ह्या बघा असे असे लाडू बांधून घ्यायचे आणि ठेवून द्यायचे. जॅम होते सकाळच्या पारी म्हणतात म्हातारीचे लाडू चालले काय भारी झाले हे. असे ठेवून द्यायचे. सरत नाही.
असे आपले लाडू बांधून ठेवायचे. आता भारी लागत येत असेच करी जा लेकी बाई हो. आपल्या स्वतःच्या लेकराला घाली जा, जा आपण करून खा जा. आता दिवाळी शिव काय मध्ये भेटतेच का आपल्याला? दिवाळीच्या निमित्तानंच भेटत गाय गरीबाला खायला. येरी कोण करतंय, कोण खातंय? मग आपण बाजार हाट आणतो, पण बाजारात किती पुरत ते सारे लेकरं बाळं खातेत, आपण खातो त्यांच्या. चार चार दोन दोन दिवस पावशेर आणतो आणि कोणी खातं कोणी राहतं. घरी केलं कवर खाते. तर लय भारी आपल्याला लाडू येते. तर माझ्या जुन्या पद्धतीचे लाडू असेच करी जात तुम्ही. एक अर्धा किलो पाणी ठोत जा आदोलीला आणि ते लाडू तुम्ही करून खाजा. चाचणी चांगली फेस येऊस तर, अशी गोळी बनूस तर अशी पाण्यात टाकायची ना, अशी गोळी इगारली का, साखर इगारली का ती बघायची, नंतर मग ते भुगा सोडायचा तुम्ही. की बाई हो, असेच करून खा. नाही जर जमले तुम्हाला तर इथं या, मी तुम्हाला तुमच्या समक्ष समक्ष बनवून दाखवते आणि इथून खाऊन जा.